नमस्कार मंडळी, मी shourya फटाके स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि गावाला आलो आहे, आजच आलो गावाला. आणि येताना आंब्यांचे छोटे छोटे रोप आणलेले, ते आता आलो आहे रोपायला. साथ नाही ठेवले
घेऊन ये घेऊन ये.
तर शेतावर आलो आहे आणि इथं खोदतोय बांधावर. हे बघा, हे आहेत कलम रोप.
आईला जोरातच लागली कुठे.
नाही काढायचं का नाही.
तिच्या बाजूला राहते, खालच्या बाजूला लाव. तिथं पण जागा असेल तर तिथे लाव खाली. मी जाऊ ना, मी जाऊ तिथं उभी राहा. नाही म्हणलं
नाही नाही, एक मागे तुझ्या बाजूला तिकडे दोन हे लावले आहेत तिथं. काकी
आपल्या खालच्या साईडलाच लाव बांधाला. तो हे झालाय तो टाकू नका.
हा हा हा
तेच घे.
तर मंडळी, खड्डा खोदलेला आणि त्यांना लावायचा आहे, तिकडे लावतात. इथं कसं रस्त्यावर आहे, इकडनं पण इकडनं पण इकडं पण इकडं पण, मध्ये सेंटर पॉइंट. हा खड्डा बुजवायचा आहे आता. बाकी हा एक कलम लावला इथं, तिथे एक लावला आहे, अजून तिकडे लावायचे आहेत. आणि हा बघा व्ह्यू.
झाडे लावा, झाडे जगवा. बाबा येणार आहेत पाणी. अच्छा टाक.
काय
ते बघ बस बघ.
हम्म.
लागलं.
तिथे बाबा कापतात तार. ते बघा, हे बघा इथं एक कलम लावलाय. सूर्यास्त. हा बघा, हा बघा किती झालाय पूर्ण इथपर्यंत. इथनं अशी भिंती उभी झाली ते चालू.
<coughs> चला आता ऑलमोस्ट झालेत लावून, तर निघायचं आहे. सगळी तिकडे गेलेत आणि आमची दोन डुकरं सार्थ आणि शर्विल तिथं बसलेत. हे जोरात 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 जोरात, इथं कॅमेऱ्यात आवाज यायला पाहिजे जोरात. तिथं स्कूटीवर बसलेत, त्यांना गवतात नाही यायला जमत नाही यायला. तिथं स्कूटीवर बसलेत दोघं जण. <coughs> चला आता इथनं जायचं आहे, येऊ द्या आधी. तर गेलेत. मोरांचा पण आवाज येत होता आता. तिकडे नदी आहे तिकडे. चला मी जातोय आस्ते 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 आस्ते. अभी किधर से जाने का? इतना है, इतनाच इतनाच आलेलो तर इतनाच जाऊ. इथं भात लावलाय तर साईड साईडने जायला लागेल. पहिला खेकडी खेकडी गेली गेली खेकडी होती, ह्या बिलात गेली. कुठे कोणत्या कुठे गेला बिल? हा हा बघ, ह्या बिलात गेली. चला ए इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. हिला जाम आहेत पण छोट्या छोट्या आहेत. इथं एक होती, ती या बिलात कुठे गेली असेल. हम्म कुठं गायबच झाली ती. <coughs> दिसते छोटा छोटा भाग दिसतोय त्यांचा आणि गायब होतेत. चला हा बघा, हा पण असा वाढलेला होता, झोपवलाय. हे बघा ते दोन बसलेले ना, ते गेले तिथं स्टँडवरती, तो तिथं समोर.
आणि हा बघा गवत किती आहे, म्हणजे एवढा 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 तर आहेच. हा तर काहीच नाही. आता हा बघा, आता चालून चालून थोडा बसलाय मधला गवत, आणि बाकी तर एवढं एवढं ऑलमोस्ट आहेच. किती पाय जात आहे, आतली चप्पल दिसतच नाही, म्हणून गवत कापलेलाच बरा. ते बाबा कामावर नाही येऊन गवत कापत होते, म्हणजे फार्मर्स पॉवर. निघालोय घराच्या दिशेने. आणि हा आहे मान उनेगावचा स्टँड.
मी महिना जाणार चल. आलो पाणी. ठेव ठेव काय तुम्हाला करमणूक करमणूक. हा?
श्री
म्हणतो आई
हाच रोड जात आहे गोरेगाव गोरेगावकर
इकडे माझी साडी बघायची.
आणि unegaon.
मग आपसाला घेऊन ये म्हणजे संध्याकाळी. बापूस हा इकडे शेतावर टेकडी धरा. ए, ते बाबा मग काय बोलते? याला याला आठवण आहे तुझी, आठवण करते बाबा. झोंबी कधी तुम्ही आले हो. तुम्ही म्हणा या गणपती गणपती आल्यावर
जंगी सामना.
जंगी सामना आहे गणपतीत. आणि हे झाड आणि मधना रस्ता. आलूवड्या घेऊन जा फुक्कटमध्ये, पण नंतर घशात खव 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 झाली का आमच्याकडे यायचा नाही, फुकट आहेत कारण. <coughs> चला बाबा रे बाबा, येताना आलेलो गाडीवर, ते मोठी पिशवी होती ना कलमची, ती घेऊन आलेलो गाडीवर. आता बाबा आलेत ना अजून, <coughs> पाठी आहेत, चालतच निघालोय. चला मंडळी, हा आहे गणपती मंदिर,
चष्मा लावायला पाहिजे आता. शे. गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
बघा दाखवतो. आता आहे ना, हा हा बघा इथे. आणि इथं आहे ना सगळे स्पेस आहे, तिथे गावातले सगळे गणपती असतात. म्हणजे आमचा गाव घरातला गणपती, तो ज्यांच्या ज्यांच्या घरात जो गणपती येतो ना तो आधी इथं असतो, त्याच्यानंतर इथनं सगळे लोक आरती बोलत बोलत घरात. मज्जा येते गणपतीला. आहा, गणपतीला पण गावाला येणार आहे, तो पण ब्लॉग येईल, म्हणून त्यासाठी आता सबस्क्राईब करून घ्या आणि घंटा दाबा, म्हणजे जसाच ब्लॉग येईल तुम्हाला मेसेज येईल का ब्लॉग आला आहे, तुम्ही ब्लॉग बघा. चौक, आमचा चौक, गावचा चौक, आणि चौकातच टपरी. <laughs>
बरे आहेत ना?
आलो काल आलो, सकाळी आलो, सकाळी आलो, रात्री आलो, चार वाजता आलो, म्हणजे सकाळीच आलो.
आता या म्हणून जायचं होतो. मग आम्ही म्हणते आई.
चला आता घरी. आता ब्लॉग इथेच थांबवतो. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.